शहादा ते शिरपूर या रस्त्यादरम्यान वाघाडी ते शिरपूर अवघा 4 ते 5 किलोमीटरच्या अंतरासाठी वाहन चालकाला मोठी कसरत करावी लागत आहे. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे साफ दुर्लक्ष आहे. या खड्ड्यांमध्ये वेळोवेळी मोठमोठे अपघातही होत आहेत. काल दिनांक 11 मार्च रोजी शिरपूर वाघाडी रस्त्यावरील कर्मवीर पेट्रोल पंपानजीक मध्य प्रदेश परिवहनची MP 13 P 1766 क्रमांकाची नाशिककडे जाणारी बस खड्डा टाळण्यासाठी गेले असता वाडी येथील मोटरसायकल स्वाराचा अपघात होऊन तो गंभीर जखमी झाला आहे. तर या दुचाकी चालकाची प्रकृतीही गंभीर झाली असून त्यास पुढील उपचारासाठी नाशिक येथे रवाना करण्यात आले आहे. शिरपूर शहादा हा रस्ता अतिशय वर्दळीचा असून रस्त्यावरील वाढत्या खड्ड्यांमुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागला, तर अनेकांना अपंगत्व आले आहे. वाढत्या खड्ड्यांमुळे वाहनं देखील नादुरुस्त होत आहेत. परिसरातील नागरिकांना ये जा करण्यासाठी हाच प्रमुख रस्ता आहे. परंतु आता दररोजच या रस्त्यावर अपघातांची मालिका सुरू झाली आहे. त्यामुळे प्रशासनाने वेळीच रस्त्यांची दुरुस्ती करणं गरजेचं आहे. सध्या मध्य प्रदेश परिवहनच्या वाहनांचे परमिट संपल्याने सदर वाहने ही सीमा तपासणी नाका चुकवून सांगवी बोराडी मार्गे प्रवास करताना सर्रासपणे दिसत आहेत. याला स्थानिक ग्रामस्थांचा विरोध असून तात्काळ या वाहनांवर कारवाई करणं गरजेचं आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
कैसे हुआ ये?
एकदम गड्ढा कूदी सर, गाड़ी रेल गई.
गाड़ी रेल गई.
हाँ.
सामने वाला?
बाइक वाला एक इधर था, एक इधर था, दोनों को बचाने के चक्कर में गड्ढे में एकदम गड्ढा कूदा ली, गाड़ी रेल गई और कुछ भी नहीं हुआ सर.